नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्याच्या वित्त विभागाची आज एक जाहिरात आलेली आहे सर्वात मोठी. तर यामध्ये प्रत्येक विभागीय सहसंचालक कार्यालयाच्या जाहिराती येणार आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला लेखा व कोषागार विभागामध्ये नोकरीची संधी प्राप्त होईल. तर आपण बघूया की महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे या प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क, वेतन स्तर S10 29,200 92,300 ही वेतन श्रेणी आहे. म्हणजे जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो 55 ते 60 हजारपर्यंत पेमेंट पडतं S10मध्ये असल्यामुळे 55,000पर्यंत. या संवर्गातील रिक्त पदावर पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाची अपडेट ही आहे की S10 आणि प्युअर गव्हर्मेंटमध्ये ही जॉब आहे, परमनंट नोकरी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी खूप चांगली एक संधी निर्माण झालेली आहे यामध्ये. आणि जागा पण बऱ्यापैकी एकूण 75 जागा आहेत. त्यामध्ये कॅटेगरी वाईज त्यांनी सांगितलेल्या आहेत किती किती आहेत, अ ज 9, अ ज 5 अशा वेगवेगळ्या समांतर आरक्षणामध्ये दिलेल्या आहेत. आता सर्व विद्यार्थ्यांना एकच प्रश्न असेल की सर अर्ज कधी चालू होतोय? तर अर्ज याचा 31 डिसेंबर 5 वाजल्यापासून 30 जानेवारीच्या रात्री 12पर्यंत अर्ज चालू आहे. त्यामुळे तुम्ही एक महिन्यापर्यंत याचे अर्ज भरू शकतात. 31 डिसेंबर 2024 ते 30 जानेवारी 2025 एक महिने मुदत आहे. त्यानंतर ऑनलाईन पेमेंट भरण्याचा पण 30 जानेवारी लास्ट डेट आहे. आणि संकेतस्थळावर याची प्रवेशपत्राचं जर तुम्हाला हे असेल तर त्याची प्रिंट भेटणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्यावा. आता बऱ्याच विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की याला पात्रता काय आहे? पात्रता याला एनी कोणतीही पदवी असेल तरी चालतंय आणि 30 शब्द प्रति मिनिट इतकी मराठी टायपिंग किंवा इंग्लिशची 40 शब्द प्रति मिनिट अशी तांत्रिकपणे एक पात्रता आहे. ज्यांच्याकडे ही पात्रता आहे त्यांनी लगेच फॉर्म भरून घ्यावा. ओपनसाठी 1000 रुपये फीस आहे खुलासाठी आणि राखीवसाठी 900 फी आहे आणि माजी सैनिकांसाठी कोणतीही फी नाही आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्यावा आणि ही परीक्षा 1 ते 1.5 महिन्यामध्ये होऊन 2 ते 3 महिन्यामध्ये याची पूर्ण जॉईनिंग वगैरे प्रोसिजर होणार आहे. अभ्यासक्रमाचा विचार केला तर यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी असे सेक्शनमध्ये एक 100 मार्काचा पेपर राहील आणि 200 मार्क असतील, 100 क्वेश्चन 200 मार्क असतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी एक सरळ सेवेची चांगली संधी आहे. S10ची पोस्ट आहे, त्यामुळे चांगला पगार पण आहे. विद्यार्थी मित्रांनी लवकरात लवकर अर्ज करावा आणि अधिक माहितीसाठी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.